नमस्कार मंडळी, मी Sonali तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज झालेली आहेत सकाळची कामं लवकर आवरून झालेली आहेत. आज मी नाश्त्यामध्ये बनवले होते दही तडका सँडविच, ज्याची रेसिपी मी एका याच्या आधीच्या व्लॉगमध्ये शेअर केलेली आहे. तर ती नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली ते सुद्धा मला नक्की सांगा. तर आज मी जात आहे माझ्या बहिणीसोबत. आजच्या व्हिडिओमध्ये माझी बहीण तुमच्यासोबत म्हणजे तुम्हाला मी दाखवणार आहे की माझी बहीण म्हणजे माझी सख्खी बहीण, म्हणजे आम्ही दोघं सोबत असणार आहोत. तर सोबत तुम्हाला आता कदाचित असं वाटेल की ही काय बहीण दाखवते वगैरे, तर नाही, तुम्हाला पुढे पुढे समजेल की मी असं का बोलते ते. तर आज आम्ही जाणार आहोत बाहेर, कारण बहुतेक भरपूर दिवस झाले माझी बहीण मला असं बोलत होती की तू मला कुठेच नेत नाही. म्हणजे मी शक्यतो माझ्या वहिनीसोबत नेहमी जात असे, तर माझी बहीण मला असं म्हटली की तू मला कुठेच नेत नाहीस, तू मला तुझ्या व्हिडिओमध्ये व्लॉगमध्ये नाही घेत. तर मी तिला म्हटलं तू काहीच काळजी नको करू, मी तुला आता नेक्स्ट व्लॉग जो बनवेन त्याच्यामध्ये मी तुला माझ्यासोबत घेईन. तर आज आम्ही चाललेलो आहोत आणि ऑब्व्हियसली नेहमीप्रमाणे आम्ही जाणार आहोत आर सी टी मॉलमध्ये. तर तिकडे जाऊन काय करणार आहोत ते अजून काहीच डिसायडेड नाही आहे. पण अजून एक जा जाण्याचं कारण आहे, ते पण म्हणजे छोटंसं कारण आहे, स्पेशल म्हणता येईल त्याला, तर ते सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवेल. तर आता आधी तयारी करते आणि निघते, कारण सँडविच तर बनवून झालेले आहेत, पण त्याचा पसारा आवरायचा आहे, त्याची भांडी घासायची पडलेत, तर ती भांडी घासून तयारी करून निघायचं आहे. तर आता वेळ न घालवता पटापट आवरते आणि निघते. आता भेटूया डायरेक्ट आर सी टी मॉलमध्ये. दादा पुढे पिक्चर आमचा पावणे सहाचा. आज खूप जास्त गर्दी आहे मॉलमध्ये, कारण संडे आहे आणि नेहमीप्रमाणे मॅकडी एकदम गच्च भरलेला असेल. मॅकडी, पिझ्झा हट, डॉमिनोज. चल पटापट, पावणे सहाचा शो आहे. इकडे इकडे प्रणय दी लंडन बस, लंडनला जाते ती. जायचं तुला?
हा, हे राऊंड मारला की लंडन फिरून आलो.
सांग आयनॉक्स कितव्या फ्लोअरला आहे?
थर्ड.
तू सांग प्रणय. फाईव्ह फॉर्टी फाईव्हचा आमचा शो आहे आणि आम्ही आता फाईव्ह फॉर्टी सेवन फिफ्टी झालेत, आम्ही आता पोचत आलो आहे. बस लिफ्टमध्येच आहे आणि तो आमचा प्रणय आहे, हा सोहम आहे आणि ही कोण आहे मी तुम्हाला
ह्याला कुठे बघितलं विशाल तुम्ही?
नंतर सांगते. आयनॉक्स, चल चल.
काय नाही अजून.
चालू नाही ना झाली अजून? मी डोरेमॉन बघ.
द्या, कुठलं आणलं होतं चॉकलेट आपण हे ना?
हा हा, हे होतंय.
प्रणय, कसं वाटलं मुंजा आतापर्यंत?
चांगलं आहे.
भीती वाटलेली, घाबरलेला ना तू? सोहम, कसं वाटलं मुंजा आतापर्यंत?
भारी होत.
घाबरलेला? हे चल चला.
हा, मला थंडी लाग पाठवणार रेसिपी.
काय पाहिजे? पॉपकॉर्न?
मुझे चलेगा, दिला नहीं.
काय नको ना तुला पॉपकॉर्न?
मुझे चलेगा.
मग सो प्रणय, मग आम्हीच खातो.
अब पैरी पहना अंकल जी. हाँ? आप तो बड़े स्वीट निकले.
घे, कोणाला कुठलं पाहिजे?
उठो यहाँ से.
ओए,
प्रणय, तुला कुठलं पाहिजे? तुला कुठलं पाहिजे?
की बोल लिया तू?
हे?
आई की विल में क्लियरली लिखा है, पुणे का घर बिट्टू के नाम और यहाँ का रुक्कू के. रुक्कू, तेरे को कोई प्रॉब्लम है अगर हम लोग यहाँ रहे तो? नहीं, पर हम लोग यहाँ रहेंगे. साइड.
हा, पूर्ण पिक्चर बघितला ना?
हा हा,
कसं वाटलं पिक्चर?
भारी होता. ते आधी आधी घाबरायला झालं, पण कॉमेडी होत होती ना मध्ये, ती भाता ती भाताच्यामुळे जास्त घाबरायला पण नाही आलं आणि एवढं घाबरण्याचा माझा विश्वास पण नाही.
हां प्रणय, तुला
चांगलं वाटलं.
चांगलं वाटला? घाबरला नव्हता तू?
घाबरला आधी, नंतर नाही घाबरला.
तुला
मला तर खूप मजा आली, खूप म्हणजे खूप. फर्स्ट टाइम पिक्चर असा बघितलाय.
मस्त होता ना? तर मला तर मुंजा मी सेकंड टाइम बघते, मला तर आवडलाच आहे मूवी.
फोटो, मला फोटो काढ.
मस्त मूवी आहे यार, सारखं सारखं बघत राहावं असं वाटतो. आणि त्याच्यामध्ये जो ॲक्टर आहे ना, त्याचं नाव नाही मला माहिती, काय ॲक्टिंग केली यार जबरदस्त. आणि हिरोईन तर मस्त, लुक वाईज फीचर्स वगैरे चेहऱ्याचे मस्तच. <laughs> झालंय झालंय.
व्हिडिओ काढतो ना, त्याच्यात मी बोलले डोनट एवढं पण हे माझे फोटो दाखवा ना.
<laughs> डोनट एवढे महाग आहेत, पण हा सोहम खातो तरी पण. तर मी तुम्हाला जसं मगाशी सांगितलं होतं की तुम्हाला मी आज माझी बहीण दाखवणार आहे, तर ही आहे माझी बहीण आणि आम्ही दोघी सख्या बहिणी आहोत. मी मोठी आहे आणि ही माझ्या मागची आहे. तर खूप जास्त फरक आहे आमच्यामध्ये, पण आहे ही माझी बहीण.
सगळे बेस्ट.
ए कोणते म्हणजे दोन्ही झाले.
त्याला बोलते जा.
बापरे, पाऊस आला.
एक पाऊस आला, साईडले साईडले. तर हा डॉग आहे ना, हा मला आता एवढं ओळखायला लागला आहे ना की त्याने माझा आवाज ऐकला किंवा मला लांबून जरी पाहिलं ना तरी तो जिथे असेल ना तिथून धावत येतो. म्हणजे एवढा मला आता ओळखायला लागला. तर मी त्याच्यासाठी आहे ना घरून येताना दूध आणि भात बनवून आणलं होतं. कारण आहे ना आता पावसाचे दिवस चालू आहेत, तर पाऊस आहे ना कधी कधी दिवस दिवसभर पडतो आणि कधी कधी दोन दोन दिवस सतत पडत राहतो. त्याच्यामुळे हे बिचारे ना कुठेतरी कोपरा धरून बसलेले असतात. लोकं बाहेर जास्त पडत नाही, त्याच्यामुळे त्यांना खाऊ पिऊ जास्त कोणी घालत नाही आणि बिचारे उपाशी बसलेले असतात. त्यांना बोलता येत नाही, त्याच्यामुळे ते जेवण मागू तर नाही शकत, पण आपल्याने जेवढं होतं तेवढं आपण केलं पाहिजे. कारण मुक्या जनावरांची सेवा करणं याच्यासारखं मोठं समाधान नाही आहे. आणि हे समाधान आहे ना ते म्हणजे एवढं मनाला छान फील देतो ना की म्हणजे शब्दात नाही सांगू शकत. खरंच यांची सेवा करणं खूप गरजेचं आहे. प्रणयचं तोंड बघ.
आता पण व्हिडिओ बनवताय तुम्ही. चला आणि.
तर आलेलो आहोत घरी आणि जस्ट चेंज वगैरे करून थोडं जेवण केलं आणि आता झोपायची तयारी आहे. काल रात्री पण आहे ना, म्हणजे काल रात्रीपासून सकाळपर्यंत दोन वेळा लाईट गेली होती, त्याच्यामुळे झोप मोड दोन वेळा झोप मोड झाली. त्याच्यानंतर खूप वेळ मला झोपच नाही आली आणि परत सकाळी लवकर उठायचं होतं, त्याच्यामुळे रात्री व्यवस्थित झोप झालेली नाही आहे. आणि मला वाटतं आज दिवसभर पाऊस आहे, दिवसभर, त्याच्यामुळे एवढं वातावरण थंड झालं ना, तर म्हटलं आज लवकर झोपूया आणि एकदम शांत झोप येईल. तर आता झोपायची तयारी आहे. तर आजचा जो मूवी आहे तो मी दोन वेळा बघितला आहे आणि ममताने पण दोन वेळा बघितला आहे. माझ्या बहिणीने आज आज पहिल्यांदा माझ्यासोबत आली आहे मूवीला पण, आणि म्हणजे पहिल्यांदा आज ती माझ्यासोबत मूवीला आली आहे. तर मग आज पहिल्यांदा तिने माझ्यासोबत मुंजा मूवी बघितला आहे. तर दिवसभर आम्ही इकडे तिकडे फिरलो. त्याच्यानंतर येताना पाणीपुरी वगैरे खाल्ली आणि एक आईस्क्रीम खाल्ला. तर पाणीपुरीचा मला तो शूट घेता नाही आला, कारण खूप जास्त पाऊस होता, छत्री होती हातामध्ये आणि त्याच्यामध्ये मोबाईल कुठे कॅरी करणार, त्याच्यामुळे तो नाही शूट केला आहे. तर आता झोपायची तयारी आहे. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नाही मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर ब्लॉग आवडला तर एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर आता मी झोपायची तयारी करते. तुम्हाला सगळ्यांना गुड नाईट आणि तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.